नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने जोरदार मुसंडी मारली. त्यात शिवसेना शिंदे गटाकडून संगमनेरमध्ये अमोल खताळ व नेवाशातून विठ्ठल लंघे यांनी विधानसभेची पायरी चढली. निवडणुकीच्या तोंडावर भाजपमधून अचानक शिवसेनेत प्रवेश करून आमदारकी मिळवणे, थोरात गडाखांसारख्या साखर सम्राटांचा पराभव करणे, हातात कोणताही सहकार नसूनही विजयी होणे असे अनेक कॉमन साधर्म्य या दोन्ही नेत्यांमध्ये दिसले. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे दोन्ही आमदार मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यामुळेच आमदार झाले, हेही नाकारून चालत नाही. सर्वसामान्यात असणारा कायमचा राबता आणि कामाची धडाडी या जोरामुळे हे शिवसेनेचे दोन्ही नेते 10 आमदारांवर भारी पडतील, अशी शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. शिवाय याच दोन आमदारांच्या जोरावर जिल्ह्यात आगामी काळात शिवसेना शिंदे गटाला सोन्याचे दिवस येतील, अशीही शक्यता व्यक्त केली जाऊ लागली आहे. ती कशी, हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 2024ची विधानसभा निवडणूक जाहीर झाली तरीही अमोल खताळ हे भाजपमध्ये होते. महायुतीत शिवसेनेचे तिकीट शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला गेल्यानंतर विखेंच्या मध्यस्थीने खताळ यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. तेथे विखेंच्या मध्यस्थीनेच तिकीट मिळवले. तिकीट मिळवल्यानंतर त्यांनी विखेंच्या रणनीतीने राजकारण करत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा 10,560 मतांनी पराभव केला. थोरातांचा पराभव होईल असे कुणालाच वाटलं नव्हतं. जवळपास 50 वर्षे या मतदारसंघाची सत्ता थोरात कुटुंबाकडे होती. संगमनेरचं नगराध्यक्षपद थोरातांकडे होतं. पदवीधर मतदारसंघाची आमदारकीही त्यांच्या घरात आहे. आता थोरातांची मुलगी जयश्री थोरातही राजकारणात उतरली आहे. त्यांचे जावई सहकारी संस्थेचे पदाधिकारी आहेत. सत्तेचं सगळं वर्तुळ थोरातांच्या घरात असतानाही त्यांचा पराभव झाला. संगमनेर तालुक्यातील सहकारी साखर कारखाना, दूध उत्पादक संघ, शाळा, महाविद्यालय, engineering college, dental college, pharmacy college अशा अनेक संस्थांचे मोठे जाळे आजही थोरातांकडे आहे. थोरातांच्या ताब्यातील सर्व संस्थांची यंत्रणा पूर्ण ताकदीने विधानसभेच्या आखाड्यात होती. तरीही अमोल खताळांनी थोरातांचा पराभव केला. स्वतःकडे असणारं सामान्यपणाचे लेबल व विखेंनी टाकलेले डाव यामुळेच खताळांचा विजय झाला. आता हेच खताळ नगर उत्तरेतील राजकारणात एक उभरतं नेतृत्व म्हणून पुढे येऊ लागले आहे. नेवाशाचे आमदार विठ्ठल लंघे यांचीही अशीच स्थिती होती. नेवासा मतदारसंघ हा सहकारातील ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. मुळा कारखाना, मुळा एज्युकेशन संस्था, नेवासा पंचायत समिती, बाजार समिती, तालुक्यातील 80% ग्रामपंचायती आजही गडाखांच्याच ताब्यात आहेत. संगमनेरमध्ये जशी थोरातांची यंत्रणा प्रचारात होती, तशीच गडाखांच्या मुळाची यंत्रणाही विधानसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरलेली होती. तरीही भाजपमधून ऐनवेळी शिवसेनेत येत तिकीट मिळवणारे विठ्ठल लंघे हे विजयी झाले. माजी आमदार व माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा त्यांनी 4021 मतांनी पराभव केला. संगमनेरमध्ये खताळ व नेवाशात लंघे हे खऱ्या अर्थाने जायंट किलर ठरले. या दोन्ही विजयात सर्वात कॉमन एक धागा होता तो विखेंची रणनीती, कारण खताळ व लंघे हे दोन्हीही विखेंचे कार्यकर्ते असल्याचे सांगितले जाते. आता शिवसेना शिंदे गटाच्या याच दोन्ही नेत्यांवर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची जबाबदारी आली आहे.
अकोले, संगमनेर, कोपरगाव या तालुक्यात आमदार खताळ तर नेवासा, श्रीरामपूर, पाथर्डी, राहुरी यासारख्या तालुक्यात आमदार लंघे ॲक्टिव्ह झाले आहेत. अर्थात आगामी निवडणुकीतही हे दोन्ही नेते उत्तरेत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची मदत घेतील हे उघड आहे. परंतु येत्या 5 वर्षात हे दोन्ही नेते जिल्ह्यात दखलपात्र होतील हे गुण त्यांच्यात नक्कीच दिसू लागले आहेत. जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात शिवसेनेची ताकद आहे. शिवसेनेची दोन शकले झाल्यानंतर जिल्ह्यातील अनेक नेते शिवसेना ठाकरे गटात राहिले होते. गेल्यावेळी आमदार झालेल्या शंकरराव गडाखांनीही ऐनवेळी ठाकरे गटाचे शिवबंधन हाती बांधून मंत्रिपद पदरात पाडून घेतले होते. परंतु विधानसभेनंतर सगळीच गणिते बदलली व शिवसेना ठाकरे गटाचे अनेक दिग्गज नेते शिवसेना शिंदे गटात दाखल होऊ लागले. त्यात नगर शहरातील नेत्यांची संख्या जास्त होती. परंतु आता खताळ लंघे ही जोडगोळी जिल्ह्यातील राजकारण नक्कीच फिरवेल अशी शक्यता दिसू लागली आहे. हे दोन्ही नेते शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढवतील असे चित्र निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या दोन्ही नेत्यांना फ्री हँड दिला आहे. त्यामुळे आगामी काळात हे दोन आमदार इतर 10 आमदारांवर भारी पडतील का हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.